काय चाललंय? हां होय टप्या, काय बघा. वरती नाही, वरती जायचं नाही. चपलन बिपलन पाडत राहते त्यांचे. अरे इथे बस. आणू जा की खाली. हिंमत होते का जायची? हां बापरे, हिंमत आहे का म्हणल्यावर खाली चाललंय. ए हो शेठ, बघा. जा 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 की खाली जा. ही आली मॅडम आता. बघा यांचा कार्यक्रम कसा आहे. पळून गेली ती ना ती भाभी आल्यावर. त्या भाभीने दरवाजा उघडला आहे ना, आहे का? बघा आता, बघ तिथं बसून. असं पाहिजे, नाहीतर नुसतं डोकं खातंय, वरडतंय नुसतं. काय दिसते तिथून टप्पू? ए टपड्या, टप्या, काय दिसतंय तिथं? हां आहे का आता? आता खाली बी उतरायला लागला का? ही गेल्या वरी तिकडं. ए टप्पू शेठ, हां काय दिसतंय खाली? दिसतंय का काय? काय रे? ए बघितलं का? त्याला असं पाहिजे. आहे का, आहे का, आहे का, आहे का आता, आहे का? बघितलं का? लय नाद भरलाय बाहेर जायचा, पण कुठं गेला तर सापडणार नाही बाबा. इथं नवीन ठिकाणी आपण राहायला, कुठं शोधत बसू मी तुला? हां होय रे टप्या, काय आहे?
कोण दिसते? कोण कोण दिसते? हां, कोण आहे? आहे का कोण? कोण नाही. चिमणी, कावळा, सगळं कबूतर आहे तिकडे तिकडे तिकडे. ते कबूतर आहे का? कबूतर आहे तिथं, आहे ना? कबूतर आहे. हे सोंग आहे बाबा ह्याचं. कधीपासून वरडू लागले, म्हणलं सोडावं थोडं खाली.